नमस्कार मित्रांनो, B Waghole Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पाठीमागं बघू शकता जो अशोक स्तंभ आहे, जवळपास पन्नास ते पंच्याहत्तर फूट उंचीचा आहे. दाभड विहारामध्ये जे की बौद्ध धर्माचं तीर्थ क्षेत्रापैकी एक पवित्र क्षेत्र आहे, ते आपण बघू शकता पाठीमागे अशोक स्तंभ हे राष्ट्रीय चिन्ह आहे. जेव्हा संविधान बाबासाहेबांनी लिहित होते त्या काळामध्ये जे काही स स्मारक राष्ट्रीय स्मारकापैकी त्यांनी या तीन सिंहाचा राष्ट्रीय स्मारक म्हणून आपल्या संविधानामध्ये घोषित केला आणि तेव्हापासून हे क्षेत्र राष्ट्रीय स्मारक चिन्ह म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे अशोकाच्या काळामधील असल्यामुळे हे अशोक स्तंभ यांना नाव देण्यात आलं. हे बावरी नगर दाभड या परिसरामध्ये स्थित आहे. याच्या आजूबाजूचं बांधकाम चालू आहे जोरात, वळून बघू शकता. मामा, हे गार्डन होणार आहे ना आजूबाजूला? असं काय?
कोण आहे कोण आहे की काय हे
हां हां, हे मधले मधले कोण आहे?
हो सकता है, हो सकता है.
हां, आप यहाँ की नहीं है?
है ना.
तेच मला खूप मस्त माहीत.
मला आपला थोडे जानकारी माहित नाही ना थोडं,
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे.
जानकारी माहित नाही. परतीचं आहे आपलं कॉन्ट्रॅक्ट.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही नांदेडचेच?
हम्म अर्धा पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, चालतं.
फक्त आपलं फरचीचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
हे जो मध्ये मध्ये गॅप दिलेला आहे इथे गार्डन होण्याचे चान्सेस आहेत. बांधकाम प्रगतीपथावर आहे, बघू शकता. सुंदर असा परिसर जेव्हा कंप्लीट होईल. हे बघा, मार्बलमध्ये जे डिझाईन आहे टोटल सुंदर याच्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे. हा पूर्णतः गोल राऊंड आहे आणि मध्ये स्पेस आहे. हे बघा, आता सध्याला बांधकाम चालू आहे. परत एकदा आपण खालपासून ते वरपर्यंत स्तंभाचा फोटो.
तीन सिंह, हत्ती आणि अशोक चक्र, राष्ट्रीय स्मारक, राजदंड यांना म्हण म्हणू शकतो आपण. अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि पलीकडं बौद्ध विहाराचं बांधकाम चालू, स्तूपाचं, तेही आपण बघू शकतो. आणि त्याच्या हे मोकळं मैदान, सुंदर असा नजारा, अशोक स्तंभ बावरी नगर किती छान दिसतोय बघ बघू शकता मित्रांनो. तीन शेर, त्याच्यावरी अशोक चक्र आणि खाली अशोक चक्र, हत्ती, काही घोडा आणि त्याच्यानंतर पूर्ण स्तंभाचं ज्या पिलरवर उभं राहिला तो स्तंभ बघू शकता. इतकं सुंदर असं रेखाकृती आपल्या नांदेड शहरामध्ये आणि विशेष करून बावरी नगर दाभड इथे बघू शकता मित्रांनो. हे त्यांच्या बाजूचे वॉल, याच्या बाजूला हे डेकोरेशन चांगल्या प्रकारे चालू आहे. हा टोटली परिसर म्हणजे या ठिकाणी बावरी नगरमध्ये धम्म परिषद भरत असते दरवर्षी जानेवारी महिन्याच्या एंडिंगला. हा तो परिसर, हा सुंदर हा मेन स्तूप आणि ही त्याच्या बाजूची जमीन ही ही आपल्या विहाराअंतर्गतच अंतर्गतच येणारी जमीन आहे. आणि जो मोठा जो पूल दिसतो, जो झेंड झेंड्याकरता वापरलेला आहे हा, या मोकळ्या जागेमध्ये धम्म परिषद घेतली जाते, बौद्ध अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद. परत एकदा आपण अशोक स्तंभाकडे येऊ. खूपच रेखीव आणि चांगल्या कलाकृतीमध्ये रेखाटलेला हा अशोक स्तंभ बघू शकता. बांधकाम चालू आहे त्यांचं. सुंदर असा नजारा.
खूप सुंदर, एक नंबर. या ठिकाणी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेतली जाते. हा तो परिसर. आपण बुद्धाच्या मूर्तीकडे जात आहोत. ही ओपन स्पेसमध्ये बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे. पाठीमागून बघू शकता, स्तूपाचं बांधकाम जोरात आहे. यापूर्वीही व्हिडिओ करण्यात आला होता, त्यावेळेस पाऊस होता. इकडे सुद्धा विहार आहे. परत स्तूपाकडे. हा सुद्धा गोल घुमटाकार स्तूप आहे. बघू शकता स्टॅच्यू ऑफ बुद्धा जो बावरी नगरमध्ये स्थित आहे. बघू शकता. मेडिशन मेडिश मेडिटेशन स्थितीमध्ये बुद्धा आहेत. बुद्धा खूप अशी सुंदर अशी प्रतिमा, स्टॅच्यू, पुतळा तथागत भगवान गौतम बुद्धांचा. याच बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला आणि बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार केला.
असे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जीवन प्रवास जर बघितला तर तारुण्य वयामध्ये गौतम बुद्धांनी दीक्षा घेतली आणि जे सुख, समृद्धी, धन, आयुष्य, आराम या सर्वांचा त्याग करून मोक्ष प्राप्तीकरिता तथागतांनी आपले जीवन अर्पण केले आणि दुःख, सुख, मोक्ष, पुनर्जन्म यावर त्यांनी वैज्ञानिकरित्या आपले विचार मांडले आणि त्याच विचारातून जग जगते. तथागत भगवान गौतम बुद्धांचं नाव घेते आणि जगाला शांतीचा संदेश देणारे एकमेव म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध. तथागत गौतम बुद्धांना एक पुत्र होता, त्यांचे राहुल. लहान असतानाच तथागत भगवान गौतम बुद्धांनी राजत्याग केला आणि मोक्षप्राप्तीच्या शोधामध्ये ज्ञानप्राप्तीकरिता भटकत राहिले आणि शेवटला त्यांनी ज्ञानप्राप्ती केली आणि त्याच ज्ञानप्राप्तीमधून बौद्ध धर्माची निर्मिती झाली. आणि आज बौद्ध धर्म बघितला तर जगामध्ये प्रसार आणि प्रचार झालेला आहे. भारतामध्ये गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि भारत बौद्धमय करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न सध्याला साकार होताना दिसत आहे. तथागता समक्ष चरण नमन, त्रिवार वंदन बौद्ध गौतमा. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? मी थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. बाबरी नगर मागलच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा काही त्रुट्या होत्या आणि ते जे दाखवू शकलो नाही, या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. V Waghole Vlogमध्ये आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, कमेंट करा. इथंच थांबतो. जय हिंद.